नागपूरच्या सिव्हिल लाईन्स परिसरात Dolly Chaiwala यांच्या चाय टपरीजवळून आपल्या सगळ्यांचा लाडका Dog (सोनू) हरवला आहे. फक्त दहा महिन्यांचा सोनू लाल कॉलर घातलेला आहे. त्याचा रंग काळसर करडा असून सोनेरी पाय आहेत. पल्लवी भट सांगतात की तो अतिशय शांत, प्रेमळ आहे. मुलांशी आणि ज्येष्ठांशी मनापासून जुळणारा आहे. दोन सप्टेंबरच्या रात्रीपासून सोनू दिसलेला नाही. कदाचित तो सेमिनरी हिल्स, आकाशवाणी, गांधी चौक किंवा आरबीआय स्क्वेअरच्या दिशेने गेला असेल. जर कुणाला सोनू दिसला तर कृपया दिलेल्या मोबाईल क्रमांकावर लगेच संपर्क साधा. सोनूला परत आणणाऱ्यास बक्षिसासह खास प्रोत्साहनपर भेट दिली जाईल, असं पल्लवी भट यांनी स्पष्ट केलं आहे. कारण सोनू परत येणं म्हणजे त्यांच्या हृदयाचा हरवलेला तुकडा परत मिळणं. तुमची छोटीशी मदत एका निष्पाप जीवाला त्याच्या कुटुंबाशी पुन्हा एकत्र करेल.
माझा डॉगी दोन सप्टेंबरपासून रात्री आठ वाजतापासून हरवलेला आहे. डॉली चाय की टपरी, सिव्हिल लाईन्स इथून फिरायला जात असताना अचानकपणे तो कुठेतरी मिस झालेला आहे. तर सर्व नागरिकांना माझी अशी कळकळीची नम्र विनंती आहे की तो डॉगी कुठे कोणाला दिसला तर कृपया माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. जो कोणी माहिती देईल त्यांना मी योग्य बक्षीस पण देईन. आणि हा डॉगी अतिशय प्रेमळ आहे, फ्रेंडली आहे आणि दहा महिन्यांचा आहे. ब्लॅक कलर आहे त्याचा, रेड कलरचा पट्टा घातलेला आहे आणि तो या एरियाच्या बाहेर कधी गेलेला नाही सिव्हिल लाईन्सच्या. तर सिव्हिल लाईन्सपासून सदरपर्यंतच्या एरियामध्ये तो कुठेतरी मिस झालेला आहे आणि आठ दिवसांपासून तो परत आलेला नाही. त्याला एरियाची माहिती नसल्यामुळे कृपया स नम्र विनंती आहे माझी पुन्हा की हा डॉगी ज्याला कोणाला दिसला असेल त्यांनी कृपया माझ्याशी संपर्क साधावा.